श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चला, आम्ही आज काहीतरी घेण्यासाठी चाललोय बाहेर. हे बघा प्रतीक्षाचा मामा.
आम्ही आलो आहे ना फर्निचरच्या शॉपमध्ये. म्हटलं रेडीमेड आहे ना बेड बघू आणि कपाट बघू, पण एवढे काही कपाट तर आम्हाला आवडलेच नाही. मग म्हटलं बेड, कपाट आणि सोफा सगळं बनवूनच घेऊ. आता आम्ही आहे ना फ्रीज पाहतोय.
कुठलं? होय, ही का ती? कुठलं आवडलं तुला?
दोन्ही छान आहेत, दोन्हीपैकी कुठलं?
मस्त
बघा, त्याच्यात कलर बी येईल तुम्हाला पाहिजे असेल तर. त्याच्यामध्ये फक्त याला ढोल. हे बघा, हा फ्रीज आम्ही बुक केलेला आहे आणि खूप लवकरच घरी येणार आहे हा फ्रीज.
चल, आम्ही केलं फ्रीज बुक, आता येईल संध्याकाळी घरी.
हे फ्रीज आलेलं आहे. टेम्पो दिसतोय, त्यात फ्रीज आहे.
थांब पिलू, थांब थांब. इकडे इकडे बाळा, त्यांना काढता येत नाही. इकडे
चालू आत्ता करू नका फक्त.
त्याला चिटकून ठेवता येईल ना?
एवढं अंतर त्याला ठेवावं लागेल, एक फुटाच्या आसपास थोडं तरी.
इकडे बघा, हे दोघ जण इकडे मस्ती करतायत, बॉईज बॉईज.
हाय.
इकडं प्रतीक्षा.
चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, गाय उड, बघा.
अरे.
चिमणी उड, कावळा उड, पोपट उड असल्यांचा गेम चालू आहे. संध्याकाळची देवपूजा, मम्मी वाचते ग्रंथ. इकडं वैष्णवीचा चहा तयार आहे. इकडं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. इकडं कुकर लावायली. आज आहे ना स्पेशल काहीतरी, त्याच्यासाठी सांबर बनवायली. इकडं दुसरं पण काम चालू आहे पाणी भरण्याचं. इकडं मम्मी मिरच्याही करायला लागली.
इथं मेदू वड्याची तयारी चालू आहे.
मामी, तू याच्यात काय काय टाकले?
आता काय करायचं, सुरुवातीला उडीद डाळ आहे ना आधी ग्राइंड करून घ्यायची, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, पुन्हा अद्रक बारीक करून टाकायची, मिरची बारीक करून टाकायची, लसूण टाकायचा थोडासा आणि मीठ टाकायचं आणि याला एका डायरेक्शननं हलवायचं. आता आपण हे सगळं सामान टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि ते थोडंसं ना हिंग पण टाकायचं. माझं हिंग राहिलं टाकायचं, मी हिंग टाकते. आणि हिंग टाकल्याच्या नंतर त्याला एका डायरेक्शननं हलवायचं.
जिरे जिरे हां
जिरी टाकली आहे, ओवा नाही टाकायचं, जिरी टाकायची. तर हे आपण एवढं असं हिंग टाकून देऊयात कारण आपल्याला जास्त करायचं आहे. ठीक आहे. आणि हे असं आपण एका डायरेक्शननं हलवूयात.
उडदाचा वडा.
हातानं हलवलं तर जास्त बेटर राहील, कारण सोपं जातं हलवायला, क्वांटिटी जास्त आहे ना म्हणून.
जास्त आहे ना, क्वांटिटी जास्त आहे ना आपली. हां
तर हे सगळं मिक्स पण प्रॉपर झालं पाहिजे तरच उडीद वडे छान होतात.
इकडं इकडं सांबारचं पण कुकर लावलेलं आहे.
हां, आता हे एकदा डाळ शिजवून घेतली की त्याच्यानंतर आपण मग तडका देऊया. हे असं ह्याला हलवायचं एका डायरेक्शनला. ठीक आहे. आणि नंतर हे प्रॉपर हललंय की नाही, व्यवस्थित झालंय की नाही, त्याच्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे, पाण्यामध्ये असं थोडंसं बॅटर घ्यायचं आणि असं टाकायचं. ते जर वर आलं तर समजायचं की आपलं प्रॉपर हां फ्लफी व्हायला
ते फ्लफी होते, असं जास्त हे केलं ना की ते फ्लफी होते.
हो. असं
इकडे आजी नाही, एक मम्मीने इकडं मिरची ही करून दिली. इकडं माझे पप्पा बसलेत.
म्हणून आपण आणखी मिरची घातली ह्याच्यामध्ये. आता छोटे लेकरं असतील तर बारीक मिरची चिरून टाकायची, अदरवाईज तुम्ही ग्राइंड करून पण टाकू शकता.
कोथिंबीर बस का बारीक करायची?
कोथिंबीर टाकली ना तिनं.
बस झालं. याला बस.
आजी तर कांदा चिरते. मामी, तू काय टाकते याच्यात?
याच्यामध्ये ना आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, कारण उडीद वड्याचं कसं असतं, मेदू वड्याचं, की वरून टफ असतात आणि मधून सॉफ्ट व्हायला पाहिजे. तर बाहेरून तर टफनेस येण्यासाठी आपण
हां,
ती म्हणजे हे कुरकुरीत होण्यासाठी वरचं ते नसतं
तांदळाचं पीठ टाकतो,
क्रंची.
क्रंची.
क्रंची होण्यासाठी. बस झालं.
मामीकडे बनवते वडे. मामी इथं वडे तळतीये.
दे दोन तीन.
श्री इथं जेवण करतोय. बाबा पण इथं जेवण करताय. बाबाला आणि श्रीला खूप भूक लागलेली म्हणून त्यांनी पहिलेच जेवण केलं आणि आता आम्ही बसलोय.
दादू
कसं झालंय प्रतीक्षा?
एकदम भारी.
मामी खरंच भारी झालाय.
Thank you.
Welcome.
मोठ्या दिदीला आहे ना टॉन्सिलचा त्रास चालू झाला आहे, त्यामुळे आता आज आणखीन तेलकट खाल्ल्यावर आणखीन थोडं वाढेल.
आता काय करणार? फेवरेट डिश आहे.
मुलांना आवडतं असं खायला. आता सगळे खातील, ती कसं नाही खाणार.
आजचा Vlog मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.